नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा 36वा दिवस. मा नर्मदा पाटीदार सेवा संस्थान पिपलिया ह्या गावाच्या ह्या आश्रमामधून आम्ही आता बाहेर निघतोय. इथल्या पाटीदार समाजानं काल रात्री खूप छान व्यवस्था दिली, घरच्यासारखी एकदम व्यवस्था दिली. डाळ बाटी केली होती काल, आज सकाळी बालभोग, चहा पाणी हे सगळं दिलं. त्यामुळं प्रेम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाण्यापेक्षा प्रेम जास्त दिलं.
आणि प्रेम भरपूर दिलं.
त्याच्यामुळं पाटीदार समाजाचे आम्ही फार ह्या ठिकाणी ऋणी आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सिरसी हे गाव आहे. ह्या गावामध्ये पाटीदार समाजाच्या वतीनं या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांना चहा, पाणी, बिस्किट आणि खास भुट्टा या ठिकाणी देण्यात आलं. मा अन्नपूर्णा भवन पाटीदार समाज शिरसी यांच्या वतीनं हे सगळ्या परिक्रमावासियांची या ठिकाणी सगळेजण सेवा करतात. विशेष म्हणजे कुठेही नाही भेटणारा भुट्टा या ठिकाणी भेटतो. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज परिक्रमेचा 36वा दिवस. आज आम्ही आता सध्या आई माता मंदिर अजंदा ह्या गावी आहोत. ह्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे. छान स्वच्छ सुंदर मंदिर, शांत परिसर या ठिकाणचा. तितकीच सुंदर या ठिकाणी आईची मूर्ती. या ठिकाणी ह्या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी 3 मंदिर आहेत.
एकाच मंदिरावर मंदिर, मंदिरावर मंदिर असे तीन मंदिर त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. पहिलं मंदिर हे आईचं झालं. हा मंदिराचा परिसर. हे अष्टभुजा. अष्टभुजा देवी या ठिकाणी. असा हा मंदिराचा दुसरा मजला. आणि तसंच या ठिकाणी तिसरा मजला आहे. सध्या रात्रीची वेळ असल्यामुळं या ठिकाणी एवढा गर्दा नाही आहे. परिक्रमावासी काही आहेत. ही महासरस्वती. आईचे सुंदर तिन्ही रूप, तिन्ही रूपाचं या ठिकाणी एकाच ठिकाणी दर्शन. इथून हा खालचा भाग दिसतो. असे हे छान मंदिर आणि ह्या मंदिरामध्ये आमचा मुक्काम आजचा आहे. आज पिपलियातून आम्ही बालभोग करून त्या ठिकाणी निघालो. आम्हाला निघायला 7 वाजले होते. वाटेमध्ये लिंगावा, गणपूर, शिरशी, देवगड या मार्गे आम्ही करोली या गावामध्ये जे गायत्री देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी दुपारी प्रसादी घेतली आणि प्रसादी घेऊन थोडा वेळ आराम केला. आमचे गोरे काका आहेत, त्यांचं आज दुखत होतं, त्याच्यामुळं जास्त चालायची तसदी घेतली नाही, पण तरी पुढे निघालो. नंतर वडगाव, बडगाव खेडी आणि पथकी बावडी म्हणजे दगडाची विहीर आहे, त्या ठिकाणी थोड्या वेळ चहा पाणी घेऊन त्या ठिकाणाहून निघून जवळच असणाऱ्या 3-3.5 किलोमीटरवर असणाऱ्या श्री आई माता मंदिर अजंदा या ठिकाणी आम्ही मुक्कामासाठी आलो. असे पलीकडच्या साईडनं पूर्ण परिक्रमावासी या ठिकाणी दिसतात. पूर्ण परिक्रमावासी या ठिकाणी मुक्काम वगैरे करून सकाळी आजचा आमचा 36वा दिवस आम्ही या ठिकाणी थांबवला. नर्मदे हर.